खरं तर या ठिकाणी मला अभिमान आहे की मागच्या वेळी माननीय देवेंद्रजी काही लोकांनी या ठिकाणी नौटंकी केली, आंदोलनं केले, उपोषणं केले. त्यांनी कधीच त्या ठिकाणी मंत्री म्हणून काम करताना या अमरावतीचा विचारच केला नाही. या अमरावतीला अनेक मंत्री मिळाले, अनेक लोक मिळाले, पण खोटारडेपणा एवढा की आंदोलन करायचं, आंदोलनामध्ये नाटकं करायचे. पण या ठिकाणी मला अभिमान आहे, माननीय देवेंद्रजींनी दिव्यांग जे आपले लाभार्थी आहेत, दिव्यांग व्यक्ती आहेत, दिव्यांग परिवार आहे, त्या दिव्यांग परिवाराला 1,500 रुपये महिना मिळायचा. पण माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी या वर्षीपासनं आता 1,500चे 2,500 रुपये महिना आपल्या दिव्यांगांना मिळवून देण्याकरता या ठिकाणी एक मोठा कार्य या मागच्या बजेटमध्ये केलं. त्याबद्दल अमरावतीच्या या भूमीतनं मी त्यांचे आभार मानतो. खरं तर देवेंद्रजी, या ठिकाणी मोठी मागणी शेतकऱ्याच्या कर्जमाफीची होती. खरं तर तुमची पहिल्यापासून भूमिका आहे की शेतकरी कर्जमुक्त झाला पाहिजे, शेतकऱ्यावर कर्ज असू नये. पण काही काही लोक फार्म हाऊस बांधतात, शेतामध्ये खूप कर्ज उचलतात, मोठ्या प्रमाणावर करोडपती अरबपती लोक शेतकरी त्या ठिकाणी आपल्या जमिनीतनं मोठ्या प्रमाणावर कर्ज उचलतात. माननीय देवेंद्रजींनी एवढंच सांगितलं होतं, मी नक्की कर्जमाफी करणार आहे, पण अशा शेतकऱ्याची कर्जमाफी करणार आहे ज्या शेतकऱ्याला कर्जमाफीची गरज आहे, समाजाच्या शेवटच्या गरीब माणसाच्या पाठीशी सरकार उभं राहणार आहे. आणि म्हणून माननीय देवेंद्रजींनी खऱ्या अर्थाने एक समिती तयार केली आणि या समितीच्या माध्यमातून ते आपल्या भाषणात सांगतील, पण या ठिकाणी काही लोक नौटंकी करतात म्हणून मी सांगतो आहे, देवेंद्रजी, आपण जी समिती केली आहे, मला विश्वास आहे ही समिती ज्या व्यक्तींना, ज्या शेतकऱ्यांना कर्जमाफीची खरी गरज आहे त्या शेतकऱ्याची कर्जमाफी करण्याची शिफारस ही समिती करेल. आणि मला विश्वास आहे की आपण या महाराष्ट्राला, या अमरावतीला, या मोर्चेला शब्द दिला आहे की पुढच्या काळामध्ये, आमच्या सरकारच्या काळामध्ये शेतकरी कर्जमुक्त होतील. निश्चितपणे ज्या शेतकऱ्याला कर्जमाफीची गरज आहे असा शेतकरी कर्जमुक्त झाल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास या ठिकाणी आपल्याकडनं निश्चितपणे मी व्यक्त करतो. मला अभिमान आहे मोर्चीकरांचा, वरुडकरांचा. तुम्ही उमेश यावलकर सारखा अत्यंत इमानदार सज्जन कार्यकर्ता एक आमदार म्हणून निवडून दिला. याच्यापूर्वीची काही तुलना मी करत नाही उमेश यावलकर. याच्यापूर्वी कोण कोण होतं आपल्याला माहिती आहे आणि कसं होतं माहिती आहे. डॉक्टर बोंडेचा कार्यकाळ सोडला. खरं तर उमेश यावलकर, मला वाटलं नव्हतं देवेंद्रजी की उमेश यावलकर एवढ्या लवकरच्या काळामध्ये विधिमंडळामध्ये आणि मंत्रालयामध्ये आपलं वर्चस्व स्थापित करेल.